आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
दैनिक प्रभात आयोजित आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा सातारा येथे संपन्न. दैनिक प्रभातच्या वतीने आयोजित सातारा जिल्ह्यातील आदर्श सरपंचांचा पुरस्कार वितरण सोहळा मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. सातारा येथील शाहू कला मंदिरामध्ये तब्बल 2 तास रंगलेल्या या सोहळ्याचे प्रायोजक हिंदुस्थान फीड्स होते. भगिनी निवेदिता सहकारी बँक मर्यादित पुणे व कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सहप्रायोजक, तर हॉटेल चंद्रविलास फूड पार्टनर होते. मंत्री नामदार जयकुमार गोरे म्हणाले, ग्रामव्यवस्थेमध्ये सरपंचांनी आपली जबाबदारी ओळखून कामे करायची आहेत. मात्र प्रस्थापितांच्या राजकीय कार्यकाळात सरपंचांना सुविधांची ताकद मिळालेली नाही. तीच ताकद देण्याचे काम फडणवीस सरकारने केले. सरपंचांना, कोतवालांना, पोलीस पाटलांना मानधन अशा विविध योजना सुरू केल्या. ग्रामविकास विभागाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आखले असून दिनांक 12 सप्टेंबर रोजी या योजनेचे उद्घाटन होणार आहे. केंद्र व राज्य सरकारच्या योजनांची 100% अंमलबजावणी गावागावातून झाली पाहिजे. त्यासाठी लोकांचा सहभाग असणे गरजेचे आहे. याचकरिता 5 कोटी रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. त्याचबरोबर ग्रामविकास यंत्रणा सुद्धा सरपंचांच्या मागे ठामपणे उभी आहे. श्री चंद्रकांत दळवी म्हणाले, सरपंचांनी आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवल्याचे प्रतिबिंब प्रभासच्या वतीने आदर्श सरपंच पुरस्कार समारंभातून दिसून आले. सरपंचांना गावात फील्डवर उतरून काम करावे लागेल. त्यासाठी सरपंच हा उत्तम प्रशासक असला पाहिजे. सुरुवातीला दैनिक प्रभातच्या वतीने व्यवस्थापकीय संचालक आनंद गांधी व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि कार्यकारी संपादक अविनाश भट यांनी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन श्री चंद्रकांत दळवी व इतर मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमावेळी सातारा जिल्ह्यातील 70 सरपंचांचा सत्कार मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन श्री चंद्रकांत दळवी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. सातारा येथील कार्यक्रमात प्रामुख्याने खटाव तालुक्यातील सातेवाडी गावच्या आदर्श सरपंच सौ वृषाली रोमन यांचाही समावेश आहे. त्यांनी गावामध्ये केलेल्या विविध विकास कामाचीही पोच पावती आहे. यावेळी व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे chairman Shri Chandrakant Dalvi, Dadasaheb Kale, Hindustan feeds partner Maithili Mane, Joshi निवासी संपादक श्रीकांत कात्रे, दैनिक प्रभातचे संचालक आनंद गांधी, कार्यकारी संपादक अविनाश भट, सातारा परिसरातील नागरिक व पत्रकार बंधू उपस्थित होते.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.